नमस्कार मैत्रिणींनो, Swamini Kitchen मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी आज बनवते दोडक्याचा ठेचा बनवते तोंडी लावण्यासाठी. हे आहे एक दोडका, अर्धा चमचा जिरे, 1 चमचा शेंगदाणे, कढीपत्ता, 4 हिरवी मिरची आणि हे आहे लसूण. आपण आता हे हिरवी मिरची आणि शेंगदाणे भाजून घेऊ आणि ही दोडका आहे ना चांगलं, ह्याला आपण हे वरची साल काढून घेऊ. आपण बटाटे छिलतो ना त्याच्याने आपण हे छिलून घेऊ आपण. हे बघा, मी आहे ना हे वाटायचं भांडं घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये आहे ना आपण हे ठेचा बनवण्यासाठी हे जे आपण कट करून घेतले ना दोडका, हे आपण आता ह्याच्यात टाकून घेते ह्याच्यात. हे बघा, आणि हे ना अशा पद्धतीने हिरवी मिरची आपली छान भाजून घ्यायची, शेंगदाणे पण छान भाजून घ्यायचे, हे पण यामध्ये टाकते. आणि हे आहे लसूण, लसूण थोडं जास्त टाकायचं कारण ठेच्याला लसूण खूप छान लागतं. हे आहे चवीपुरतं मीठ आणि हे आपले जिरे अर्धा चमचा. आता हे मस्त आपण ठेचा आहे ना छान ह्याला वाटून घेऊ आपण. आता मी किती छान आहे ना एकदम जाडसर वाटून घेतलेलं आहे. हे बघा, असं जाडसर वाटून घेतलं ना खूप छान लागतं चवीला. तुम्ही अशा पद्धतीने नक्की ठेचा बनवा, कारण भाजी जरी नसली ना तर आरामशीर आपण 1-1.5 पोळी खाऊ शकतो आपण पोट भरून, आणि तोंडाची चव वाढवण्यासाठी तोंडी पण लावू शकतो आपण. आता ह्याला आहे ना तडका देऊ. आता बघा, मी ना इथं पॅन ठेवलेला आहे बघा, आणि आपल्या ह्याच्यामध्ये मिरची आणि शेंगदाणे भाजून घेतलेले आहे. आपण त्याच पॅनमध्ये आता 1 चमचा तेल टाकले, आपलं तेल गरम झालंय. आपण त्यामध्ये आता अर्धा चमचा मोहरी टाकलो. आता आपली मोहरी आहे ना छान परतून घेऊ आपण, आणि त्यामध्ये थोडंसं हे बघा चिमूटभर मी हिंग टाकलेलं आहे आणि आपलं थोडंसं कढीपत्ता. आता आपला हे कढीपत्ता पण छान परतलाय. आपण आता त्यामध्ये ठेचा टाकू. काय नाही, झटपट होणार आहे आपलं ही रेसिपी, खूप छान लागते चवीला. आपण याला 5 मिनिटं परतून घेऊ. बघा, मी आता 5 मिनिटं परतून घेतले. आपला ठेचा किती छान झालेला आहे हे बघा. मी आता ह्याला काढून घेते. वाव, बघा किती छान बनवली मी ठेचा. हे बघा, अशा पद्धतीने तुम्ही नक्की ठेचा बनवून बघा. आपण तर नेहमी रोजच हिरव्या मिरचीचा ठेचा बनवतो, पण अशा पद्धतीने नक्की बनवून बघा. मी बनवलेली पद्धत तुम्हाला आवडली ना तर नक्की मला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा.